आज दहावा दिवस आहे आमच्या साखळी उपोषणाचा. बारामतीचे लोकप्रतिनिधी आणि लोकसेवक यांना जनसामान्यांचं काही घेणं देणं राहिलेलं नाही, अशी एक परिस्थिती बारामतीमध्ये झाली. मित्रांनो, या ठिकाणी सांगू इच्छितो की येत्या दोन दिवसानंतर जर आमच्या उपोषणाची दखल झाली नाही तर बारामतीमध्ये आम्ही शोकसभा घेणार आहे. शोकसभा ही एखादी दुःखद घटना झाल्यानंतर घेतात, तशीच परिस्थिती बारामती झाली. बारामतीमध्ये जे लोकप्रतिनिधी असतील, लोकसेवक असतील, हे गरिबांची दखल घेत नाहीत. जर हातगाडे हेच फक्त जर अतिक्रमण असतील तर बाकी अनधिकृत जे इमारती आहेत ह्या काय तुम्ही नियमित करून टाकलेत का काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. बारामतीच्या मुख्याधिकारी असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, यांना हातगाडे दिसले, त्यांनी मारलेले शेड दिसलं, परंतु याच बारामतीमध्ये फिरताना त्यांना कुठेही अनधिकृत इमारती का दिसल्या नाहीत? ज्या बारामतीमध्ये मोठ्या मोठ्या कमर्शियल इमारती आहेत, म्हणजे जे व्यापारी इमारती आहेत, हॉटेल असतील, मोठे मोठे शोरूम असतील, याच्या खालच्या बाजूला त्यांनी पार्किंग काढलं होतं आणि इमारत पूर्ण झाल्यानंतर हे पार्किंगला त्यांनी गाळे काढले आणि ते विकले आणि त्या विकल्यामुळे त्यांच्या गाड्या रस्त्यावर लागतात पार्किंग, म्हणजे त्या व्यवसायाच्या ठिकाणी जे गिराईक येतंय त्या ग्राहकाची गाडी रस्त्यावर लागते. म्हणजे वास्तविकमध्ये मोठ्यांच्या अतिक्रमणामुळे गरिबांच्या पोटावर पाय बारामतीत आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री आहात तुम्ही, अर्थ अर्थमंत्री आहात. अर्थमंत्र्यांना ह्याचा अर्थ माहिती पाहिजे की पथविक्रेता हा अर्थव्यवस्थेचा भाग आहे. आज आम्ही दहा दिवस झाले या ठिकाणी साखळी उपोषण करतोय, परंतु इथला तुमच्या दबावाखाली इथला म्हणजे मोठा अधिकारी, जो प्रशासकीय अधिकारी, हे सुद्धा तीव्रतेने बोलू शकत नसतील आणि निर्णय घेऊ शकत नसतील तर आम्हाला तर वाटत नाही आम्ही लोकशाहीत राहतोय का राजेशाहीत राहतोय, हेच आम्हाला कळायची या ठिकाणी समजा नाही. कारण का पहिले लोकशाही असती तर लगेच कायद्याने नियमाने आमची दखल चारच दिवसात घेणे बंधन करतो आमच्या अर्जावरती, परंतु दहा दिवस झाले तरी राजेशाही चालल्यासारखं चाललंय, एक हाती हुकमी हुकमी पद्धतीने चाललेलं आहे. तर या बादशाही जी बारामती चालली हुकुमशाही पद्धत, याचा मी जाहीर निषेध करतो. आज आमच्या भगिनी असतील, हे बंधू असतील, यांनी व्यवसाय केला रस्त्यावरती, हा त्यांनी गुन्हा केला हे त्यांना कळलेला आहे. कारण जर कायदा सुव्यवस्था फक्त ह्यांनी आंदोलन केलं तेव्हाच कायदा सुव्यवस्था, ज्यावेळेस यांच्यावर कारवाई असते त्यावेळेस कायदा बघितला जात नाही ना नियम बघितला जात, फक्त कारवाई करण्याची भूमिका या ठिकाणी ठेवली जाते. म्हणून अशा या भ्रष्ट कारभाराला आम्ही नक्कीच विरोध करणार. येत्या काळात आम्ही नक्कीच शोकसभा घेऊन जे अधिकारी लोकप्रतिनिधी या ठिकाणी पोहोचले नाहीत, मग यांचे काय बरे वाईट झालं का असा प्रश्न आम्हाला निर्माण झाला आहे. म्हणून आम्ही शोकसभा भिगवण चौक येथे घेणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.